नमस्कार मंडळींनो, मुलांना उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये काहीतरी चटपटीत खावेसे वाटते, त्यासाठी आज आपण बनवणार आहोत मस्त चटपटीत असे मिसळपाव. त्यासाठी लागणारे साहित्य बघूयात. सर्वप्रथम आपण मोड आलेली मटकी स्वच्छ धुवून घेऊयात आणि फक्त पाण्यामध्ये हळद टाकून तिला शिजवून घेऊयात. मटकी शिजते तोपर्यंत आपण बटाट्यासाठी कुकर लावूयात आणि एका ठिकाणी आपण मसाला तयार करूयात. त्यासाठी 2 कांदे गॅसवर भाजायला ठेवलेत, त्यासोबत खोबरं देखील भाजून घेऊयात. 2 टमाटे देखील आपण भाजून घेऊयात. एके ठिकाणी आपली मटकीला उकळी आलेली आहे, त्यामध्ये थोडा कांदा टाकूयात आणि 2 मिनटं शिजल्यानंतर गॅस बंद करूया. आता पॅनमध्ये थोडेसे तेल टाकून त्यात लसूण, अद्रक, 2-3 लाल मिरच्या हे सगळे आपण थोडेसे भाजून घेऊयात. हे सगळे भाजून झाले आहेत. आता आपण एका वाटीमध्ये ते काढून घेऊया. इथे आपली मटकी देखील शिजून झालेली आहे. आता गॅस बंद करून ते झाकून ठेवूया. पॅनमध्ये सगळे खडे मसाले आपण परतवून घेऊयात. यामध्ये धने, जिरे, तीळ, लवंग, दालचिनी आणि तमालपत्र या वस्तू आहेत. भाजलेले अद्रक, लसूण, मिरच्या, कोथिंबीर आणि खडा मसाल्याचं वाटण करून घेऊयात आणि भाजलेला कांदा, खोबरे यांचं देखील वाटण करून घेऊयात. आता कढईत तेल टाकून फोडणीला कढीपत्ता, तमालपत्र आणि कांदा टाकूयात. कांदा छान गुलाबीसर होऊन झाल्यानंतर एके ठिकाणी आपण शिजवलेल्या मटकीतले पाणी वेगळे करून घेऊयात. कांदा छान शिजला गेला आहे. त्यात हळद, 2 चमच लाल तिखट आणि थोडासा हिरवा मसाला टाकूयात. नंतर त्यात शिजवून घेतलेली मटकी घालून छान परतवून घेऊयात. चवीनुसार मीठ घालूयात. मटकी छान हलवून तिला 5 ते 10 मिनटं शिजवून घेऊयात. आता मिसळपावसाठी लागणारा रस्सा तयार करूयात. मातीच्या भांड्यामध्ये 2 पळी तेल टाकूयात. त्यामध्ये तमालपत्र, कढीपत्ता, थोडासा कांदा हे सगळे परतवून घेऊयात. कांदा छान परतला गेला आहे. त्यात लाल तिखट, हळद पावडर हे सगळे घालून परतवून घेऊया. नंतर त्यात खडा मसाला, अद्रक लसूण मिरचीची जी पेस्ट आपण केली होती ती देखील घालून छान परतवून घेऊयात. नंतर त्यात कांदा खोबऱ्याचं जे वाटण केलं होतं ते देखील थोडे थोडे टाकून परतवून घेऊयात. चवीनुसार मीठ घालूया. नंतर परत कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून छान परतवून घेऊया. रस्सा छान एकसंध आणि थोडासा घट्ट होण्यासाठी बाजरीचे किंवा ज्वारीचे पीठ 1 चम्मच भाजून घेऊयात. इथे आपली मटकी तयार झालेली आहे. गॅस बंद करून झाकून ठेवूयात.
मसाला आपला छान परतवून झाला आहे. यात आता आपण थोडे गरम पाणी घालून शिजवून घेऊया. नंतर यात शिजवलेल्या मटकीतून जे पाणी काढले होते ते घालून घेऊयात. रस्सा शिजतोय तोपर्यंत आपण यात बटाट्याची भाजी करून घेऊयात. त्यासाठी थोडेसे राई जिरे फोडणीला देऊन कढीपत्ता फोडणीला देऊयात. नंतर यात थोडासा हिरवा मसाला घालूयात. मसाला परतला यात हळद, लाल मिरची पावडर घालून छान परतवून घेऊयात. मसाला जळू नये म्हणून थोडेसे पाणी घालूयात. पाण्याला छान उकळी आल्यानंतर त्यामध्ये उकडलेला बटाटा छान स्मॅश करून टाकून घेऊयात. चवीनुसार मीठ घालूयात. भाजी छान हलवून घेऊयात. अगदी 2च मिनिटांमध्ये ही भाजी शिजते. दुसऱ्या ठिकाणी आपला रस्सा देखील तयार झाला आहे. जे भाजलेले पीठ होते त्यामध्ये पाणी टाकून ह्या रस्स्यामध्ये टाकूयात. थोडेसे आमसुलाचे पाणी देखील टाकूयात. थोडासा गूळ टाकूयात म्हणजे रस्स्याला छान गोड आंबट चव येते. इथे भाजी आपली तयार झाली आहे. इथे रस्स्याला देखील छान तरी आली आहे. रस्सा पण आपला तयार झाला आहे. चला तर आता सर्व करूया. एका वाटीत रस्सा दिला आहे, एका वाटीत थोडेसे दही, नंतर वाटीमध्ये थोडेसे बटाट्याची भाजी, त्यावर मटकी टाकली आहे, नंतर त्यावर रस्सा टाकला आहे छानपैकी.
नंतर त्यावर छान फरसाण टाकून वरतून कांदा आणि कोथिंबीर टाकली आहे आणि पाव देऊन डिश सर्व केली आहे. नक्की ट्राय करा, रेसिपी नक्कीच आवडेल. आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.